नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती घोसपुरकर बोलते. आज मी आता तुम्हाला एक कर्नाटकी रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे बीसी बेले भात. तर हा बीसी बेले भात काय आहे, कसा आहे ते आपण आता बघूया. चला तर मग स्वयंपाकघरात. बीसी बेले भात करण्यासाठी आधी आपल्याला त्या भाताचा मसाला तयार करून घ्यावा लागेल. आता ही म्हैसूरच्या राजघराण्यातली एक रेसिपी होती, त्यामुळे काय आहे, हा बीसी बेले भात करताना जे जे लागतं ते ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे धणे, या चमच्याने मी एक चमचा धणे घेतले आहे, एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, या चमच्याने एक चमचा जिरं, या चमच्याने एक चमचा हे तीळ घेतलेले आहेत. आणि आता मेथी या चमच्याने घेतली आहे अर्धा चमचा मेथी, या चमच्याने एक चमचा काळे मिरे, या चमच्यानेच चार पाच लवंगा आणि लवंग आणि ही वेलची याच्यात मोजून घेतली, एक चमचा झालं ते. आणि या चमच्याने एक चमचा मी खसखस घेतलेली आहे. आता यामध्ये अजून टाकतात दालचिनी, पण माझ्याकडे दालचिनीची पावडर आहे, त्यामुळे मी दालचिनी पावडर टाकणार आहे, हिंग टाकणार आहे आणि याच्यात काश्मीरी लाल मिरच्या भाजून टाकतात. माझ्याकडे हे काश्मीरी लाल मिरच्या तिखट आहे. मिक्सरमधून जेव्हा हा मसाला तळील त्यावेळेस मी त्यात हे तिखट घालणार आहे. तर आता आपण हा मसाला सगळा एकदम भाजून घेऊया आणि त्यात थोडं खोबरं पण टाकतात, त्यामुळे हा मसाला आपण भाजून घेऊया. तर आधी मी हे जे सगळं आहे हे सगळं मी कढईत घालते. हे कढईत घालून आपण भाजून घेऊ. बीसी बेले भात करण्यासाठी तुरीची डाळ आणि तांदूळ एकत्र धुवायचे, पाच दहा मिनिट फक्त त्यांना पाण्यात सोक करायचं आणि पाण्यात सोक केल्यानंतर हे खूप जास्त लाल भाजायचं नाही आहे हा मसाला, आपल्याला याचा अरोमा सुटेल इथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, थोडं सोनेरी होईस्तवर. तर हा मसाला आपण आता भाजून घेऊया. आणि कुकरमध्ये मी तुम्हाला सांगत होते की तांदूळ आणि डाळ, तर तो जो तांदूळ आहे तो मी या कपाने मी दोन कप तांदूळ घेतलेला आहे आणि याच कपाने एक कप मी तुरीची डाळ घेतली. तर अशी खिचडी मी शिजवून घेतलेली आहे. आता आपला हा मसाला भाजून झाला की मग मी मिक्सरमधनं दळून घेणार आहे. बिसीबेळी भात हा मुख्यतः ब्राह्मणी लोकांचा जो पदार्थ आहे त्यामध्ये लसूण आणि कांदा टाकत नाही. हॉटेलमध्ये वगैरे सगळीकडे आता तो सर्रास वापरला जातो. आपण ऑथेंटिक रेसिपी बनवतोय म्हणून आपण कांदा लसणाचा वापर करणार नाही. आणि काळी मोठी जी वेलची असते, मसाला वेलची मोठी काळी, ती पण वापरत नाही, ते चुकीचं आहे, त्यामुळे ते वापरणार नाही. त्याच्याऐवजी हा जो प्रकार आहे हा मी आता करून घेते. आणि त्यामध्ये भाज्या टाकलेल्या आहेत, तर या मी भाज्या चिरून घेतल्या आहेत. याच्यामध्ये चवळीच्या शेंगा, सिमला मिरची, फ्लावर आणि गाजर. बटाटा टाकायचा असतो पण मी बटाटा याच्यात टाकणार नाही आहे. तर हे फक्त बटाटा सोडून मग आपली ही खिचडी तयार होईल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटाटा पण घालू शकता. आता याचा सुगंध यायला लागलेला आहे आणि डाळ पण थोडी थोडी लाल होते आहे. तर आता हे सगळं झालं की मग हा जो ॲरोमॅटिक भाग आहे, म्हणजे खसखस लवकर गरम होते, मेथी गरम होते, लवंगा पटपट गरम होतात, हे गरम होतं लवकर, हे गरम होतं, तर हे मी सगळ्या शेवटी गरम कढाईमध्ये या मसाल्यात घालून घेणार आहे. आणि मग हा मसाला तळायच्या आधी आपण भाज्यांना फोडणी देऊन भाज्यांना तयार होऊ देऊया. मी मसाला तळून आणते आणि भाज्या तयार झाल्या की मग तुम्हाला पुढची जी रेसिपी आहे, जी खिचडी मी बनवून घेतली आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. कुकर थंड व्हायचा आहे, त्याच्यामुळे मी कुकर उघडून तुम्हाला दाखवत नाही. ॲक्च्युअली ही रेसिपी आहे म्हैसूरच्या राजघराण्यातली. या रेसिपीला जवळपास तीनशे वर्ष पूर्ण झाली किंवा कोणी हजार पण म्हणतं, पण ही रेसिपी तिथूनच तयार होऊन आली. ॲक्च्युअली बिसी म्हणजे गरम, बेले म्हणजे डाळ आणि भात म्हणजे भात, तर गरम गरम डाळ भात. मग तो आता राजघराण्यात मसाला टाकून तूप टाकून हा शिजवलेला आहे. आता मी हे जे मसाले आहेत हे पण मी यामध्ये घालून घेते. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दालचिनीची पावडर आणि हिंगाची पावडर आणि काश्मीरी लाल मिरचीची पावडर मी त्यामध्ये घालणार आहे. यामध्ये थोडंसं खोबरं, हे खोबरं मी याच्यामध्ये घालते आणि हे आता भाजून घेते. हे भाजून झालं की मग आपण कढई ठेवून कढईमध्ये आपण या सगळ्या भाज्या घालूया, हा मसाला तळून घेऊ, दळून घेऊया मिक्सरवर. तर अशी ही बिसीबेळे भातची रेसिपी आहे. त्यामध्ये चिंच आणि चिंचेचं पाणी टाकून थोडंसं गूळ टाकतात, पण मी तुम्हाला मागेच ही चिंचेची चटणी दाखवली होती, त्यामुळे मी डायरेक्ट चिंचेची चटणी या बिसीबेळे भातमध्ये घालणार आहे. म्हणजे माझं सगळं काम व्यवस्थित झालं. जे जे इन्ग्रेडियंट्स पाहिजे ते सगळे आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे व्यवस्थित सगळे इन्ग्रेडियंट्स दिल्या जातील. बरेचदा बिसीबेळे भातचा मसाला तयार करून ठेवला जातो आणि तो मसाला सहा महिने टिकतो. हवाबंद डब्यात जर तुम्ही ठेवला तर तो सहा महिने टिकतो. तर आता आधी आपण हा मसाला म्हणजे भाजला, याचा खमंग वास येतोय आणि हा थोडा लालसर झालेला दिसतोय, तर मी आता हा काढून घेते. या भाज्या तर चिरल्याच मी, भाज्यांबरोबर मी एक टोमॅटो पण चिरून घेतला. बिसीबेळे भातमध्ये मी हा टोमॅटो घालणार आहे. तर आता हा जो मसाला आहे हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच कढईत आपण भाज्यांना फोडणी देऊ. मसाला थंड होऊ देत इथे. आणि मिक्सरमध्ये टाकल्यानंतर मी तुम्हाला त्याच्यात दालचिनी पावडर, हिंग पावडर, हळद आणि ही काश्मीरी लाल मिरची टाकलेली दाखवणार आहे. तर आता आपल्याला भाज्यांसाठी कढईमध्ये तेल घालते मी. हे एकच चमचा तेल झालं, हे थोडं मी जास्त तेल घालते. आता आपलं तेल तापलेलं आहे चांगलं, कढई पण गरम झाली होती आणि मी याच्यामध्ये आता फोडणी देऊन घेते. मोहरी फुटली की आपण त्यामध्ये हिंग घालूया आणि हळद घालून घेऊया थोडीशी. बिसीबेळे भात मसाला आपण टाकणार आहोत, त्यामुळे आपल्याला भाज्या फक्त मीठ घालून शिजवायच्या आहेत आणि खिचडीत मी मीठ घातलेलं नाही. तर आता बघा, हे हिंग आणि हे थोडंसं हळद. आता मी या भाज्या याच्यामध्ये टाकते.
भाज्यांमध्ये थोडंसं मीठ घालते, म्हणजे भाज्या माझ्या लवकर शिजतील. आणि हा टोमॅटो घालते थोडा, थोडासा कढीपत्ता. आपण आता याच्यावर झाकण ठेवू आणि भाज्यांना थोडी वाफ येऊ देऊ. आता मी भाज्या शिजवून घेईल आणि हा मसाला मी दळून आणते, मग तुम्हाला पुढचं दाखवते. हा मसाला मी मिक्सरमध्ये घातलेला आहे, पण आपण याच्यामध्ये दालचिनी पावडर टाकली नव्हती, तर ती आता एक चमचा दालचिनी पावडर मी टाकणार आहे. माझा चमचा छोटा आहे त्यामुळे एक चमचा दालचिनी पावडर मी यात टाकली. तुमच्यासमोर खिचडीच्या हिशोबाने आणि सगळ्या मसाल्याच्या हिशोबाने मी ही बेडगी मिरची तिखट आहे हे एक चमचा आणि हा दोन चमचे दोन चमचे बेडगी मिरची पावडर मी यामध्ये टाकलेली आहे. आणि आता मला यामध्ये हिंग टाकायचा आहे, तर हा हिंग मी तुम्हाला दाखवते. हा एवढा हिंग मी टाकते आणि आता मी हे दळून आणते आणि मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. आता बघा तुम्ही, आपली भाज्या छान शिजून तयार आहे आणि ही खिचडी मी अशी लावून घेतली होती. आता ही खिचडी या भाज्यांमध्ये टाकायच्या आधी हा जो मसाला मी दळला होता हा तुम्हाला दाखवत आहे. आता हा मसाला यामध्ये या चमच्याने मी दोन चमचे मसाला आधी टाकते. दोन चमचे भरून हा मसाला टाकला आणि आता या भाज्यांना आपण छान असं हे करून घेऊया. आणि आता या पाण्याची थोडी चव घेऊन बघणार आहे. मस्त, खूप छान. अजून एक चमचा मसाला लागेल, तो मी टाकत आहे. आता यामध्ये आपल्याला ही जी खिचडी आहे ही टाकायची आहे.
ही खिचडी तूर आणि तांदूळ अशी आहे. तर बघा, आता ही खिचडी मी टाकून घेते आणि याच्यामध्ये मिक्स करते. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, कारण बिसीबेळे भात नरम असतो, त्यामुळे थोडंसं पाणी मी यात घालते, कारण आपण हा जो मसाला टाकला त्याने ते घट्ट होतो खूप. तर हा माझा बिसीबेळे भात तयार झाला. आता याच्यामध्ये आपण भाज्यांमध्ये मीठ टाकलं होतं, पण आपल्या खिचडीत मीठ नाही, म्हणून त्या हिशोबाने थोडं मीठ यामध्ये घालावं लागेल. हे अर्धा चमचा मीठ मी एवढंच मीठ मी घालते आणि आता याला छान हलवून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला हा चिंचेचा कोळ आणि गूळ टाकायचं होतं, त्यामुळे मी आता हे हलवलं आणि याला एक चमचा मी यामध्ये टाकते आणि हा अर्धाच चमचा, बस आपला बिसीबेळे भात रेडी झाला. सगळ्या भाज्या घातलेला हा बिसीबेळे भात खूप छान लागतो. आता याची एकदा चव घेते मिठासाठी. हं, अगदी व्यवस्थित झालेला आहे. थोडंसं मीठ अजून यात पाहिजे आहे, ते मी घालते. आणि या बिसीबेळे भातला आता तुपाची फोडणी वरून द्यायची असते, ती मी आता तुपाची फोडणी तुमच्यासमोर देऊन देते. दुसऱ्या गॅसवर तुपाच्या फोडणीसाठी मी हे कडलं ठेवलेलं आहे. आता या कडल्यात मी तूप टाकून घेते. दोन चमचे तूप मी या कडल्यामध्ये मी एक चमचा तूप टाकलंय. याच्यामध्ये जिरं, हिंग आणि एक काश्मीरी लाल मिरची आपल्याला घालायची आहे, त्यामुळे ही काश्मीरी लाल मिरची.
ही बघा, याची फक्त मी एक साधी फोडणी इथे भातावर देणार आहे. यानंतर हा भात आपण प्लेटमध्ये काढून सजवून घेऊया. हा भात हा भात मी आता एका बोलमध्ये काढते. बघा, या बोलमध्ये मी आता गॅस बंद करते आणि या बोलमध्ये हा बीसी बेळे भात काढून घेते. आता तूप इथे तापलेलं आहे. तुपामध्ये मी जिरं टाकते. माझं जिरं फुटलं आहे आणि आता यामध्ये मी लाल मिरची टाकते. मी गॅस बंद केला. हे बघा, ही तुपाची फोडणी, तूप, जिरं आणि लाल मिरची. आता मी या बीसी बेळे भातवर ही लाल मिरचीची तुपाची फोडणी घालते. थोडासा बीसी बेळे भातला सजवायसाठी मी थोडं खोबरं टाकते आणि काजू मी आधी भाजून ठेवले होते, ते काजू फक्त सजवायसाठी चार काजू मी इथे लावणार आहे. हे काजू भाजून घेतलेले आहेत, भाजलेलेच काजू मी आणले होते, त्यामुळे परत मी यांना तुपात घातलं नाही. आणि हे बघा, आपला हा सुंदर बिसीबेळे भात तयार झालेला आहे. मी अगदी जवळून हे दाखवते, खिचडी गरम असल्यामुळे असं मी ताट पकडून तुम्हाला दाखवते. बघा, तर बिसीबेळे भात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या सबस चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बिसीबेळे भातच्या मसाल्याचे सारे डिटेल्स मी देणार आहे. सोपा आहे, तुरीची खिचडी असते, त्याच्यामध्ये फक्त आपण भाज्या टाकल्यात, वरतून तूप टाकलं आहे, काजूनी सजवलं आहे आणि बिसीबेळे भातचा मसाला केला. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.